मित्रांनो, तर भरपूर अंधार झाला मित्रांनो. मित्रांनो, झाला का तुमचा चहा वगैरे घेऊन जेवण वगैरे झालं का मित्रांनो? कमेंट करून सांगा. सगळ्याचं Singleperson चॅनलवरती सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, काय हालचाल? सगळे आनंदात आहे अशीच इच्छा ठेवतो आम्ही. सगळ्यांना आनंद राहा मस्तपैकी, आनंदात राहा, आनंदात जगा मस्तपैकी, नाही का मित्रांनो? कभी खुशी कभी गम नका ठेवू. कमेंट करा मित्रांनो मस्तपैकी. चला मित्र बनवा. नमस्कार मित्रांनो, काय चाललं तुमच्याकडं? कमेंट करीत चला. झालं का तुमचं जेवण वगैरे? कमेंट नक्की करा मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, कुणी आहे का? Hi friends, everyone here. नमस्कार दोस्तांनो. तुमचे देवराम गोदार कुठे गेले? देवराम गोदार नाही येते, बीडचे पाहुणे येते नाही.
नमस्कार मित्रांनो, तुमचं चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. झाला का मित्रांनो तुमचा चहा नाश्ता वगैरे? कमेंट करून सांगा. मित्र बनवा असं टायटल दिलंय मित्रांनो मस्तपैकी. कमेंट करा. चहा नाश्ता झाला का तुमचा? मस्त हवा खातोय मित्रांनो शेतामध्ये. इकडे पाठीमागे ना मित्रांनो लाईटचा खांब आहे. कमेंट करा मित्रांनो. झालं का तुमचं जेवण वगैरे? मित्रांनो नमस्कार. कमेंट करा मित्रांनो. कमेंटला वेळ लागतो का तुम्हाला? कमेंटला पैसे नाही द्यायचे का मित्रांनो आपल्याला? कमेंट करत चला नक्की. कमेंट ऑन ठेवलेलं तसं आम्ही. Channel community live chat on केलं आहे, एनी वन पार्टिसिपेट केलं आहे. Only subscriber live community limits participant okay. हे सगळं बंद केलं आहे, आता लाईव्ह चालू आहे. ओके. नमस्कार मित्रांनो. काल गणपती विसर्जन झालं मित्रांनो, त्याच्यामुळं आज काय मग आता घरामध्ये थोडंसं वाईट पण वाटत राहतं नाही का. मग आता पुढच्या वर्षाचे आगमन आता, आणि आता नवरात्र देवीचं आगमनाची वाट पाहू राहिलो मित्रांनो आम्ही आता. अजून 22, 15-18 दिवसांनी आता देवीचं पण आगमन होणार आहे. नमस्कार मित्रांनो, कोणी आहे का ऑनलाईन वगैरे सांगत चला बरं का. कमेंट करत चला बरं का मित्रांनो. बरेच लोक बघता पण कमेंट वगैरे करत नाही. कमेंट नक्की करा मित्रांनो, कमेंट करत चला.
त्यात वेगवेगळे कलरचे चेहरे होते बरं का मित्रांनो. ते एकदमच एकदम भयानक आहे बा. <laughs> एकदम भीतीच वाटते डायरेक्टली. मित्रांनो, कमेंट करत चला कमेंट. कसे आहेत मित्रांनो तुम्ही? काही नाही, आता थोड्या वेळानं चंद्र वगैरे काही दिसून नाही राहिलं. थोडं चंद्रमामाचं पण आगमन होईल. नमस्कार मित्रांनो, झाला का तुमचा जेवण वगैरे? कमेंट करून सांगा नक्की.
हे कोण आहे?
तुमचे देवराम आले नाही, मनोरंजनवाले पण आले नाही अजून. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो. नमस्कार मित्रांनो. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो, Singleperson चॅनलवरती हार्दिक स्वागत तुमचं. झालं तुमचं जेवण वगैरे? कमेंट करा मित्रांनो मस्तपैकी. मित्रांनो, व्हिडिओ काढून काढून आहे ना पाटले दुखू राहिले मग, त्याच्यामुळे असं डायरेक्ट समोर कॅमेरा केला. म्हटलं चला आपल्या मित्रांशी गप्पा मारू.
अरे आता पेन्सिल बनतो का रे?
कमेंट करा मित्रांनो, कमेंट करत चला,
का रे, का रे, पेन्सिल बनतो का रे? का रे,
कमेंट नक्की करा.
का रे, पेन्सिल बनतो का रे? पेन्सिल का रे? पेन्सिल बनतो का रे? पेन्सिल का रे? पेन्सिल का रे? पेन्सिल का रे? पेन्सिल?
कमेंट करो दोस्तो पटापट पटापट. चला मित्रांनो, मी आता जेवण करून येतो. मग कमेंट करून ठेवा मला, मग ऑनलाईन यायचं काय बा असं. कमेंट करीत चला मस्तपैकी. चला जेवण करायला आता तुम्ही.